महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर यांच्या वतीने बुधवारी शिवछत्रपती रंगभवनमध्ये आयोजित प्रकट मुलाखतीमध्ये विशेष सरकारी वकील पद्मश्री खासदार उज्ज्वल निकम यांनी आपला जीवन प्रवास उलगडला. प्रिसिजन कंपनीचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी त्यांची मुलाखत घेतली. प्रारंभी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाह जितेश कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले आणि आभार व्यक्त केले, तर उज्ज्वल निकम आणि माधव देशपांडे यांचा परिचय अविनाश महागावकर यांनी केला. नंतर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यावरील चित्रफीत दाखवण्यात आली. नंतर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता दिनेश परदेशी यांच्या हस्ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर माधव देशपांडे यांचा सत्कार इंद्रजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मसापचे अध्यक्ष प्राध्यापक दीपक देशपांडे, कार्याध्यक्ष प्रशांत बडवे उपस्थित होते. या कार्यक्रमाला कोषाध्यक्ष अमोल दाबळे, कार्यकारिणी सदस्य प्रकाश मोकाशी, पृथा अलसगीकर, मेधा कुलकर्णी, प्रसिद्धी प्रमुख विनायक ओटकर यांच्यासह जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, योग शिक्षिका सुधा अळ्ळीमोरे, सिद्धेश्वर किणगी, विशाल शिंदे, निलेश शहा, सात्विक बडवे, रसिका बडवे आदींसह मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते.